कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटामध्ये दुपारी पाटोद्याहून मुंबईकडे जाणारा नव्वद फूट लांबीचा कंटेनर घाटातील दोन धोकादायक वळणावर आडवा झाल्याने करंजी घाटामध्ये तासभर वाहतूक कोंडी झाली होती. करंजी घाटामध्ये दोन ठिकाणी धोकादायक वळण असून या धोकादायक वळणाजवळ कंटेनरची लांबी जास्त असल्यामुळे सुरक्षितपणे वळण घेता आले नाही, त्यामुळे हा कंटेनर घाटातील धोकादायक वळणावर आडवा झाला. करंजी येथून क्रेन बोलावून घेण्यात आले आणि या कंटेनरला पाठीमागच्या बाजूने उचलून तो वळणाच्या कडेला घेण्यात आले. त्यानंतर वाहतूक पुन्हा पूर्ववत सुरू झाली. करंजी घाटामध्ये नव्वद फूट लांबीचा कंटेनर प्रवास करत असल्यामुळे बराच वेळ घाटामध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली. महामार्गाचे काम जवळपास पूर्ण झाले असल्यामुळे या घाटातून जड वाहनांची वर्दळ देखील मोठी वाढली होती. परंतु घाटातील दोन धोकादायक वळणांची अद्यापही दुरुस्ती न केल्यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण देखील सुरूच आहे. या कंटेनरची लांबी जास्त असल्यामुळे कंटेनर चालकाला देखील घाटातून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागली. करंजी येथील किरण अकोलकर, अभिषेक अकोलकर, ओंकार अकोलकर, मोईन शेख, दत्ता बुचडे यांनी या क्रेन चालकाला यावेळी मदत केली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आज रोजी पाटोद्यावरून मुंबईकडे जाणारा ट्रेलर नव्वद फुटा फुटाचा ट्रेलर करंजी घाटमार्गे जात असताना दोन धोकादायक वळणावर अडक अडकला. तात्काळ आम्हाला फोन आल्याच्या नंतर आम्ही क्रेन बोलवून त्याला साईडला केले आणि मदत केली. ज्या ज्या वेळेस करंजी घाटात ॲक्सिडेंट किंवा काही अशा घटना घडतात त्यावेळेस आमची श्रीनाथ क्रेन सर्व्हिस आणि पूर्ण टीम पूर्ण याचं सहकार्य करून अ, मार्ग अ, स- हे साफ करतो.